बुध होणार अस्त, या राशींच्या करिअरमध्ये होणार मोठा बदल, मिळेल यश. सध्या बुध सिंह राशीत विराजमान आहेत आणि ते 4 ऑगस्टला अस्त होतील. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाला सेनापती म्हटले जाते. बुध ग्रह हा मान, सन्मान, वाणी व बुद्धीचा कारक आहे. त्यामुळे कुंडलीत जर बुध शुभ असतील तर त्याचे खूपच शुभ परिणाम पाहायला मिळतात. बुध ग्रहाच्या अस्त होण्याने 12 राशींवर परिणाम होईल, पण याचे काही शुभ परिणाम मोजक्या राशींना मिळतील तर काही राशींना अधिक मेहनत घ्यावी लागू शकते. ज्या राशींना शुभ परिणाम मिळणार त्यांच्या करिअरमध्ये फार मोठे बदल घडून येतील, चांगले यश मिळेल. अशा बऱ्याच चांगल्या परिणामांची यादी तुम्हाला मिळेल. तर कोणत्या आहेत त्या नशीबवान राशी हे सविस्तर जाणून घेऊ. कर्क. बुध सिंह राशीत अस्त होताच कर्क राशीला त्याचे शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात गुंतवणूक करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आरोग्य उत्तम राहील. कुटुंबात सौख्याचे वातावरण असेल. जुनी कामे पूर्ण होतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना फायदा होईल. पैशांची बचत करणे फायदेशीर ठरेल. या काळात उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. करिअरमध्ये यश मिळेल. या काळात तुमच्यात साहस, उत्साह आणि आत्मविश्वास वाढेल. तुम्ही प्रत्येक काम मन लावून पूर्ण कराल आणि त्यात चांगला लाभ होईल. सिंह. सिंह राशीला बुध अस्त होणे फार लाभदायी ठरेल. या काळात समस्यांपासून सुटका होईल. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. मुलांकडून शुभवार्ता ऐकायला मिळतील. सिंह राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती चांगली असेल. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. कर्ज फिटण्यास मदत होईल. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. धार्मिक कार्यात मन रमेल. आयुष्यातील काही अडचणी दूर करण्यास सक्षम असाल. जोडीदाराची प्रत्येक सुखदुःखात चांगली साथ मिळेल. धनु. धनु राशीला बुध अस्त होणे खूप अनुकूल ठरेल. मेहनत केलेल्या कामात चांगले परिणाम मिळवता येतील. कुटुंबात सुखशांतीचे वातावरण राहील. तुम्ही प्रत्येक कार्यात आनंदाने सहभागी व्हाल. आर्थिक परिस्थिती मजबूत असेल. अडकलेले पैसे मिळतील. कुटुंबासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. शिक्षणासाठी बाहेर जाल. धन्यवाद.